मित्रांनो नमस्कार. तुम्हाला छत्रपती संभाजीनगर शहरातील एका युनिक हॉटेलमध्ये मी घेऊन आलेलो आहे. मी आता सध्या कोयला हॉटेलमध्ये आलेलो आहे. शेंद्रा परिसरातील हे अतिशय प्रसिद्ध हॉटेल आहे. या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे जे नॉनव्हेजचे पदार्थ आहेत ते खायला मिळतात. हा परिसर मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, इथे काही ग्राहकसुद्धा जे आहेत ते इथून पार्सल नेतात आणि इथलं जेवण करतात. दादा नमस्कार, एक मिनटं.
नमस्कार.
तर मित्रांनो, आपण या हॉटेलची सविस्तर माहिती तर घेणारच आहोत, परंतु आपल्यासोबत आता एक ग्राहक नेमकी इथून चालले होते, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू आणि त्यांचा काय अनुभव आहे ते जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी संदीप पवार. मी इथला रेग्युलर कस्टमर आहे. म्हणजे आज पार्सल घेऊन चाललो, पण जनरली मी फॅमिलीसोबत येतो जेवायला. इथली स्टार्टर्स आणि स्पेशली मला बिर्याणी खूप आवडते. माझ्या मुलांनाही ते खूप आवडतं, म्हणून मी आणि हायजेनिक कंडिशन असतात तिकडच्या सगळ्या आणि त्यातल्या क्वालिटी कम्पॅरेटिव्हली प्राईससोबत मॅच होते. मग रिकमेंड करेल मी स्वतः. हे बघू शकता पार्सल. हां,
आता तुम्ही काय घेऊन चालले?
हे हे आहे चिकन दम बिर्याणी. कोयलाची स्पेशालिटी आहे. म्हणजे कोयलाच्या कुठल्याही ब्रँचला तुम्ही गेलात तर तुम्हाला म्हणजे this is really nice product. सगळ्यात पहिले तुम्हाला इथे ओपन किचन आहे. तुम्ही कधी जाऊन विचारू शकता, मध्ये बघू शकता की काय बनलं आहे, कसं बनतं आहे. आणि ऑर्डर तुम्हाला रेडीमेड मिळणार नाही, तुम्हाला ऑन डिमांड ऑर्डर मिळते इकडे. म्हणजे थांबावं लागतं आपल्याला, नो डाऊट तुम्हाला अर्धा तास एक तास इकडे थांबावं लागतं. पण जनरली बिर्याणी मिळते तुम्हाला, पण बाकीच्या गोष्टी ज्या असतात, जसं स्टार्टर आहे, तुम्हाला कबाब घ्यायचे असेल किंवा मग एखादी डिश स्पेशली ऑर्डर करायची असेल तर तुम्हाला थांबावं लागतं इकडे. तर मी प्रेफर करतो की ज्या ठिकाणी तुम्हाला थांबावं लागतं म्हणजे ते तुम्हाला फ्रेश मिळते. आता कम्पेअर जर आपण बाहेर केलं तर बाहेर कसं सगळं काही अवेलेबल असतं. अवेलेबल असणं म्हणजे ते प्रीकुक प्रॉडक्ट आहे, ते फ्रेश नसणार. आणि इथे मी बऱ्याचदा गेलो किचनमध्ये, यांच्या यांच्याशी डिस्कशन होतं नेहमी. तर it's really nice nice place to have dinner with your family and friends.
तर मित्रांनो, आपण आता त्यांची जी प्रतिक्रिया आहे ती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला आता मी हॉटेलचं मधलं लोकेशनसुद्धा दाखवत आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय प्रसन्न वातावरण या ठिकाणी आहे. तुम्ही इथे जर आलात जेवण करण्यासाठी तर मन प्रसन्न होऊन तुम्ही इथे जेवण करू शकता. जुन्या पद्धतीची थीम आहे, पेंटिंग आहे या ठिकाणी, बैलगाडी किंवा जे जुने जाते वगैरे जे आहेत त्याचंसुद्धा या ठिकाणी तुम्हाला समावेश दिसेल. अशा पद्धतीनं हे इथे केलेलं आहे. आणि इथे जे रेट आहेत ते रेटसुद्धा तुम्हाला मी दाखवत आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला खास जी बिर्याणी आहे ती बिर्याणी मिळते. विशेष म्हणजे इथे तुम्हाला जी त्यांची बाहुबली थाळी आहे त्यामध्ये मोठी थाळी असते ती, त्या थाळीमध्ये वेगवेगळे प्रकार असतात ते नॉनव्हेजचे ते बघायला मिळतात. आणि इथे तुम्हाला मटण थाळी, चिकन थाळी आणि व्हेजमध्ये तुम्हाला शेवगा मसालासुद्धा इथे खायला मिळतो. तर असे तुम्ही व्हेज nonveg जेवढे काही पदार्थ असतील ते तुम्हाला इथे खायला मिळतात. तर तर या ठिकाणी तुम्ही एकदा अवश्य भेट द्या. या हॉटेलचा पत्ता, मोबाईल नंबर समोर दिलेला आहे, यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करूनसुद्धा या ठिकाणी येऊ शकता. धन्यवाद.